समोर बघा, समोर अध्यक्ष. समोर बघा. ए अरे फेटा बांधा की.
पहिल्यांदा आपल्या तांबे डांगेताई आहेत प्रभाग नंबर दोन मधून, त्याच्यानंतर अठरा मधून अश्विनीताई सातव या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत, त्याच्यानंतर शर्मिलाताई ढवाण या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत, त्याच्यानंतर आपल्याला बघितलं की अभिजित जाधव म्हणजे उर्फ बाळासाहेब हे बिनविरोध निवडून आलेले आहेत, त्याच्यानंतर किशोर मासाळ निवडून बिनविरोध निवडून आलेले आहेत. हे जवळजवळ सहा आणि बांधलताई आपल्या आमचे युवकचे अध्यक्ष त्यांच्या मिसेस हे बिनविरोध निवडून आले. हे सहा बिनविरोध आता प्राथमिक स्तरावर आहेत. वास्तविक पाहता हा आकडा दहावर जायला पाहिजे होता, परंतु काय आपल्याच मंडळी त्याच्यामध्ये थोडंसं गुंतवणूक केल्यामुळे आम्हाला थोडंसं ब्रेक बसला, परंतु त्याच्यामध्ये पुढं कसं जायचं हे आम्ही ठरवणार आहोत.
मात्र पहिल्यांदाच आपली निवडणूक लढवत आणि ते बिनविरोध झालं.
हो हो,
इथं आल्यानंतर ते भाव भावूक झाले तुमच्या.
तर तुम्ही काय सांगा, ते ते भाविक ते भावुक झाले आणि भावनिक क्षणात तुमचे काय सांगून जाते?
त्याच्यामध्ये त्याच्या मागे पार्श्वभूमी आहे, कारण किशोर हा राष्ट्रवादीचा विरोधी ह्याच्यापूर्वी होता. मी किशोरच्या कामाची पद्धत पाहायचो आणि मला असं वाटायचं की किशोर हा अजितदादांच्या बरोबर असला पाहिजे. पण मी किशोरला प्रयत्न केले, बरेचसे केले. किशोरनी दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्येच वास्तविक पाहता अजितदादांनी मला सांगितलं की किशोरला तुम्ही आपल्याकडे घ्या, त्याला आपण कॉप करू आणि विड्रॉल करायला लावा, परंतु आणि त्याला त्याच्या मिसेसचा फॉर्म त्या ठिकाणी काढायला लावा. परंतु किशोर म्हटला की माझं जे होईल ते होईल, परंतु मी बघेल. आणि फार कमी मताने त्यावेळेस किशोर निवडून आला, म्हणजे उमेदवार त्या ठिकाणी पडला. परंतु मी माझं किशोर जरी माझ्या सहवासात होता तरी मी जेव्हा निवडणुकीची धुरा हातात घेतो तेव्हा मला मित्र भाऊ बहीण कुणी नाही. मी लक्षात घ्या, मी फक्त पक्षाचं काम करतो. आणि मी किशोरला त्यावेळेस सांगितलं की तुला पाडणार आहे म्हणून, आणि किशोरला पाडला. परंतु निवडणूक संपल्यानंतर मी परत किशोरच्या पाठीमागे लागलो, म्हणलं किशोर पुढचा नगरसेवक तू असेल, याची जबाबदारी माझी. आणि मग त्या किशोरचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. आणि दुर्दैवाने काय की दोन हजार सोळा नंतर एकवीसला निवडणूक व्हायला लागली, ती ती झाली आता म्हणजे होती, याच्यामध्ये दहा वर्षाचा नऊ वर्षाचा पिरियड गेला आणि किशोरच्या मनामध्ये थोडीशी अशांतता आणि निर्माण झाली. उमेदवार अर्ज दाखल केल्यानंतर अशी काय परिस्थिती झाली की परत किशोर टेन्शन, किशोर अत्यंत सेन्सिटिव्ह आहे, मला जवळनं माहीत आहे, परंतु मी त्याला मुलगा म्हणा लहान भाऊ म्हणा की सांगितलं की तू काळजी करू नको, तू दादांच्या पॅनलमध्ये उभा आहे, कुठलाही धोका होणार नाही, अंतर्गत कुणी करायचा प्रयत्न केला तरी आपण सक्षम आहोत. आणि ते सक्षमपणाचं उदाहरण आज किशोर बिनविरोध झाला म्हणून तो भावूक झाला, बाकी काय नाही. कारण त्याच्यामध्ये त्याच्या मुलाने, मुलगा लहान आहे, तो म्हणला आता माझ्या पप्पांवर एकदा तरी मला गुलाल पाहायचा आहे. जेव्हा हा लहान बच्चा ही भावना व्यक्त करतो तेव्हा माझ्यासारख्याला एक मनाला भावून जातं की नाही, आपण आपल्या दिलेल्या शब्दाला कुठेतरी जागलं पाहिजे. म्हणून मी किशोरच्या विरोधात जेवढ्यांनी फॉर्म भरले होते त्यांच्याशी मी सुसंवाद साधला, अभिजितच्या बाबतीतला साधला आणि त्यांनी मला सकारात्मक प्रतिसाद दिला. मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे.